नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे surekh diary या यूट्यूब चॅनलवर. पुढील कविता ज्याने कोणी लिहिली त्याला माझा सलाम. मुलीची तक्रार. एकदा एका मुलीने तक्रार केली बापाकडे, मलाच का बंधने, जाऊ नको कुणीकडे? का सारखे कपड्यांवरून बोलणे आणि माझ्या मित्रांबाबत नेहमी चौकशी करणे? का मीच उंबऱ्याच्या आत राहायचं आणि उठता बसता स्वतःला सावरायचं? बाप बोलला, बेटी म्हणणे तुझं पटतंय, चल जरा बाहेर, आत खूप उकडतंय. बाजारपेठेतून जाताना दिसलं दुकान लोखंडाचं, बाहेर पडलं होतं अवजड सामान लोहाचं. बेटी हे ऊन पावसात इथेच असतं, तरी पण याला काही होत नसतं, कोणी नेत नसतं. किमतीत पण याच्या अधिक उणं होत नसतं. जरा पुढे जाता ज्वेलरी शॉप दिसलं, आत जाऊन मग बापाने हिऱ्याचं मोल पुसलं. तिजोरीतून बंद पेटी हळूवार पुढे मांडली, त्याच्या झगमगाटात नजरच दिपली. सराफ बोलला, किमती आहे, फार जपावं लागतं, जरासुद्धा चरा पडता मोल याचं कचऱ्याचं होतं. काळजी घेऊन खूप मलमली कपड्यात जपून ठेवावं लागतं. फिरून घरी येताच बाप बोलला, बेटी तूच तर माझी हिऱ्याची पेटी, सांग तुला जपण्यात काय माझं चुकतं? तुझ्यामुळेच माझं घर सारं झगमगतं. तुझा दादा म्हणजे लोखंड, जपावं लागत नाही, तू म्हणजे अनमोल हिरा, सांग चुकतं का काही? तुझ्यामुळेच घर प्रकाशित, आमचा तू अभिमान, तुझ्यासाठी काळीज तुटतं, तू आमचा जीव की प्राण. सर्व बघून मुलीचे डोळे पाणावले, बाबापुढे झुकली मान शरमेने. कळलं तिला सगळं, मन तिचं हेलावलं, बस करा बाबा, ऐकवत आता नाही. मीच मला आता जीवापाड जपेन, हिऱ्याच्या तेजाने चौफेर चमकेन. मुलगा मुलगी समसमान हे जरी असलं खरं, पण आपल्या बहीण लेकीला अधिक जपलेलंच बरं. पटवून द्या तिला, बेटी तू हिरा आहेस, आमच्या आनंदाचा तू झरा आहेस, म्हणून जपावं लागतं. ही कविता प्रत्येक मुलीपर्यंत पोहोचावी व तिने वाचावी ही अपेक्षा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.